तर मैत्रिणींनो, हे पहा, अशा पद्धतीने मी आज माळ बनवलेली आहे या बकवानाच्या पानाची. तर पहा किती छान अशी भाकरी भगरीची फुगलेली आहे, एकदम ज्वारीच्या भाकरीसारखीच आणि त्रास पण होत नाही काही. नवरात्रात नऊ दिवस आपण छान असा उपवास धरू शकतो आणि आपल्याला उपवास पण घडतो आणि काही त्रास पण होत नाही. अशा पद्धतीने ही भगरीची भाकरी आपल्याला करून खायची आहे नवरात्राची. तर मैत्रिणींनो, देवपूजेसाठी आता मी ही गोकर्णाची फुलं घेणार आहे. तर खूप सुंदर असे फुलं आपले उमललेले आहेत गोकर्णाचे. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज पुन्हा पावसाला झालेली आहे सुरुवात. तर दोन तीन दिवस पावसाने उघड दिली होती, पण आता पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आज आहे नवरात्रीची घटस्थापनेची पाचवी माळ आणि आजचा नैवेद्य आहे केळीचा. तर आपली इथं पहा मस्त असा केळीचा घड आलेला आहे मोठासा. तर आज आपल्याला दाखवायचा आहे केळीचा नैवेद्य. तर इथं हे आहे बकवानाचं झाड आणि आपल्याला या बकवानाच्या पानांची देवीला आज घटाला माळ घालायची आहे. आज आहे ना आपल्याला स्कंदमातेचं पूजन करायचं आहे आणि आज आपल्याला भगव्या फुलांची माळ घालायची आहे. तर आपल्या आपल्या कुंडीत आहे ना भगवं फुल एवढं मोठं उमललेलं आहे, तर आज ते देवीला मी ठेवणार आहे आणि बकवानाची माळ आज घालणार आहे. तर पावसाला आता झालेली आहे जबरदस्त सुरुवात आणि या पावसामुळे ना व्हिडिओ पण आपले व्यवस्थित येईना आणि व्हिडिओ करायला पण वेळ मिळाना. तर आता असंच चाललंय. तर चला आता मी सर्व फुलं तोडून घेतले आणि आता आहे ना माळ करते आणि आपल्याला घटाची पूजा करायची आहे. तर चला ज्योती करते इथं उपवासाची भाकरी. तर आपण अशा पद्धतीने हे भगरीचं पीठ दळून घेतलेलं आहे आणि अशा मस्त अशा भाकरी ज्वारीच्या भाकरीसारख्या भगरीच्या होत असतात. तर पहा किती छान अशी भाकर झालेली आहे आणि ही आपल्याला मस्त अशी ज्वारीच्या भाकरीसारखीच खाता येते उपवासामध्ये आणि यामुळे फॅट पण वाढत नाही, पित्त पण होत नाही. तर नवरात्रीमध्ये अशाच पद्धतीने या भगरीच्या किंवा वरईच्या भाकरी आपण खाऊ शकतो आणि भगरीच्या भाकरीबरोबर खायला मस्त अशी चटणी. आज लवकरच पावसाला सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी आणि आम्ही सर्व जाणार आहोत भेटायला. तर ज्योतीच्या ज्योतीचे आजोबा आहेत ना आईच्या तिकडचे, तर ते दोन तीन दिवस झाले तेव्हा एक्सपायर झाले, तर त्यामुळे आपले व्हिडिओ पण आले नाही दोन दिवस, म्हणजे असं मन पण नाही लागलं व्हिडिओ करायला. तर आज पुन्हा केलेली आहे मी व्हिडिओला सुरुवात.
तर मैत्रिणींनो, पावसाला इतकी सुरुवात झाली ना आता सकाळी सकाळी काय करावं तेच आता कळत नाही, कारण पावसाने ना काही सुचत नाही. दोन दिवस झाले चांगलं ऊन पडलं होतं, पण आता पुन्हा सुरुवात झाली पावसाला. आणि इकडं आता आहे ना सगळ्या शेता शेत्या आहे ना जवळजवळ पाण्यातच गेल्यात. कपाशाचे बोंड पण काळे पडायला लागलेत आणि सोयाबीनच्या शेंगा पण आहे ना काळ्या पडल्या. तर पहा किती छान अशी भाकरी भगरीची फुगलेली आहे, एकदम ज्वारीच्या भाकरीसारखीच आणि त्रास पण होत नाही काही. नवरात्रात नऊ दिवस आपण छान असा उपवास धरू शकतो आणि आपल्याला उपवास पण घडतो आणि काही त्रास पण होत नाही. अशा पद्धतीने ही भगरीची भाकरी आपल्याला करून खायची आहे नवरात्राच्या नऊ दिवसात. काही बायका आहे ना भेंड्या खातात, भेंडीची भाजी खातात किंवा शिमला मिरचीची भाजी खातात आणि शेपूची भाजी खातात, डांगराची भाजी खातात. पण मी आहे ना ते जास्त काही खात नाही, फक्त आहे ना भेंडीची भाजी खाते आणि चटणी बटाट्याची भाजी खाते, तर एवढंच मी आहे ना खात असते, तर जास्त नाही खात. आणि अशा पद्धतीने हा उपवास आपला सुरू आहे. तर आजची पाचवी माळ आहे आणि काल आहे ना दुर्गा सप्तशतीचा पाठ पण केला, पण शूट घे शूट घ्यायलाच जमलं नाही, तर शूट पण तसंच राहिलं. हा, थोडंसं शूट घेऊपर्यंत झाली पावसाला पुन्हा सुरुवात. तर आपलं अंगण सगळं शेवाळलंय बघा, शेवाळ आलंय अंगणात आणि झाडाला पण खूप असं पाणी झालंय. काय करणार मग आपण, देवपूजा करूया आपण. फुलं पहा किती छान असे उमललेत. तर आज केसरी रंगाचं फुल उमललंय मस्त, आणि हे गुलाबी फुलं पण.
तर मैत्रिणींनो, हे पहा अशा पद्धतीने मी आज माळ बनवलेली आहे या बकवानाच्या पानाची. तर आपल्याला अशाच पद्धतीने देवीला घटाला रोज माळ घालायची आहे कोणत्या ना कोणत्या पानाची, कारण देवी पार्वती जेव्हा घटी बसते ना तर तिला पान फूल हेच व्हायचं असतं. तर हे बकवानाचे पान आहेत, तर आपल्याला सात, पाच किंवा नऊ पानांची माळ देवीला घालायची आहे. तर पहा अशा पद्धतीने एका दोऱ्यामध्ये बांधून घ्यायचे. तर चंदनाचे पानं, बकवानाचे पानं, जास्वंदाचे पानं, आपल्याकडे जे फुलं फुलं असतील ना त्या फुलांचे झाडांचे जे पानं असतात ना तर त्या पानांची माळ पण देवीला चालते. तर अशी ही माळ मी आता करून घेतली आणि आता घटाला घालून घेते. तर आज मस्त असं केसरी रंगाचं फूल आपल्या बागेत उमललेलं आहे आणि बघा मस्त ठेवलंय मी आता इथं. आणि ही माळ अशी आपल्याला घालायची आहे घटाला. तर आज नैवेद्य आहे केळीचा, तर केळीचा नैवेद्य ठेवून घेऊ इथं. आणि आपण आता करूया आरती. तर हा आहे ना ऊद आहे आणि देवीला उदाचा वास खूप असा आवडत असतो. तर आपल्याला घरामध्ये आरतीच्या वेळी अशा पद्धतीने हा या उदाचा धूर करायचा आहे. तर कापूर जाळून आणि त्यावर अशा पद्धतीने ऊद टाकायचा आहे आपल्याला. तर मस्त असा धूर होतो याचा उदाचा. आणि उदाने काय होतं, आपल्या घरातील जे दूषित वातावरण असतं किंवा नकारात्मक जी ऊर्जा असते ना तीही नाहीशी होते किंवा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये असतो. तर पहा अशा पद्धतीने मी आज केलेली आहे देवपूजा. तर आता फक्त आरती करायची राहिली. आणि पाऊस असल्यामुळं आता थोडंसं धन उगवायला जरा उगवलंय आता धन, आज बरंच दिसन.
जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजलाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वीलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजेन भवे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय तु समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अंबा माता की
जय.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सौभाग्यवती.
जय आता असंच उगवलेलं आहे आजच्या फोटोत पाहिलं ना?
हा ना. ती म्हणली ना माझं कापूस.